नमस्कार, श्री दत्त कॅपिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला ऑरेंज ड्रॉ क्रमांक आहे चौदा. आजची तारीख आहे दहा अकरा. नऊ, अकरा, वीस, एकतीस, त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न, त्रेपन्न, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एक्क्याऐंशी. तर आता आपण हंडीमध्ये कॉईन्स टाकायला सुरुवात करूया. तुम्ही ही हंडी बघू शकतात, ही संपूर्णपणे मोकळी आहे. तर आता मी हंडीमध्ये कॉईन्स टाकायला सुरुवात करते. एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, दहा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास.
एकावन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. तर आता आपले सगळे कॉईन्स हे हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता आपले मॅम येतील हंडीमधून एक कॉईन काढायला. मॅम, कॉईन मिक्स करा. Coin number fifty four. Atul यांचा कॉईन लागला आहे. यांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.